जगन्मान्य जगद्गुरु वैराग्य मूर्ती तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आजच्या या कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी किम निमित्ताने आजची ही कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण सर्वांना श्रुत आहे श्री स्वामी समर्थ मंदिर सेवा केंद्र आणि या केंद्रामध्ये स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त सुरू असणारा हा अखंड हरिनाम सोहळा आणि आजच्या या चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आपल्या या सर्व सेवा मंडळाने आणि त्यातल्या त्यात ज्यांच्या अथक प्रेमाने, बाबांच्या प्रेमानेच या ठिकाणी येण्याचा योग, कारण दरवर्षी बाबांच्या बरोबर त्यांच्या गावी जाणं होतं आणि त्या निमित्ताने ही कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. कीर्तन सेवेसाठी उपस्थित सर्व श्रोतृवर्ग, सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक. सुंदर अशी हार्मोनियमची साथ, मृदंगाची साथ, सुंदर असे गायक गुरुस्थानी असणारे आमचे पागार महाराज, ज्यांची काल आपण भजन सेवा या ठिकाणी श्रवण केली, असे उत्तम गायक या ठिकाणी आहेत. सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन आणि या ठिकाणी स्वामींच्या चरणावर दंडवत घालून या सेवेला आणि प्रारंभ. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून आणि भक्तीचं महत्व सांगतायत की भक्तीची व्याख्या आणि जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी सांगतायत. तुकोबाराय म्हणतायत भक्ती ते नमन. भक्तीची पहिली मुख्य व्याख्या अनेक संतांनी सांगितली असेल भक्ती कशाला म्हणतात, परंतु जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी भक्ती म्हणजे नमन, भक्ती म्हणजे नम्रता. नव्हे नव्हे जो भक्ती करतोय त्याच्या अंगामध्ये आणि नम्रता आली पाहिजे असं जगद्गुरु तुकोबारायांना सरळ सरळ सांगायचं आहे. वैराग्य तो त्याग, आणि वैराग्याची व्याख्या सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत अनेक गोष्टी आपल्याला संसारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु त्याचा त्याग आपल्याला करून आणि स्वामींच्या सेवेमध्ये येता आलं पाहिजे, ही वैराग्याची व्याख्या जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी सांगतायत. आणि ज्ञानाची व्याख्या सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनू. आता बऱ्याच जणांना शब्द ऐकताना थोडासा कठीण वाटेल, परंतु अगदी सोपा आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हे जे शरीर आहे हे तर संतांनी वर्णन केल्याप्रमाणे हे शरीर अपवित्र आहे, या शरीराचा नाश आहे. पण कबीरदासजी एका ठिकाणी म्हणतायत नर करणी करे तो नरका. जर चांगलं कार्य केलं आणि स्वामींच्या सेवेमध्ये जर हे शरीर जर आपण घालवलं तर महाराज म्हणतायत हे शरीर सुद्धा काय होईल तर ब्रह्मीभूत, म्हणजे नामस्मरणाने शरीर सुद्धा पवित्र होतं. आणि असं ब्रह्मीभूत झालेलं जे शरीर आहे ते कोणाला अर्पण करायचं तर ब्रह्माला अर्पण करायचं, म्हणजे सद्गुरूंना अर्पण करायचं. आणि ते जर अर्पण करता आलं तर ही व्याख्या महाराज म्हणतायत की त्याला खरं ज्ञान म्हणावं. कारण ज्ञान बऱ्याच प्रकारचं आहे. कोणी पैसा कमवण्याकरता ज्ञानाचा उपयोग करतं, कोणी नाव कमवण्याकरता ज्ञानाचा उपयोग करतं, परंतु संत म्हणतायत की या देहाचा उपयोग त्या परमात्म्यासाठी करणं या नाम ज्ञान. आणि ही अवस्था केव्हा प्राप्त होईल तर महाराज म्हणतायत देहाच्या निरासे, या देहाचा निराश व्हावा लागेल. म्हणजे काय, हा, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत, या देहामध्ये जेवढी इंद्रिय आहे त्या प्रत्येक इंद्रियाचा विषय वेगवेगळा आहे. हा, काकड्यामध्ये महाराज म्हणतायत, डोळे तुम्ही घ्या रे सुख. हो, डोळ्याला काय आवडतं बरं? हा, महाराज म्हणतायत स्वामींच्या समोर आल्यानंतर आणि जेव्हा आम्ही स्वामींना डोळे भरून पाहतो, आमच्या ज्ञानोबारायांनी जेव्हा पांडुरंग परमात्म्याला पाहिलं, ज्ञानोबाराय वर्णन करताय, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी. तसं सुख आम्ही स्वामींच्या समोर आल्यानंतर आमच्या डोळ्यांना त्यामध्ये सुख वाटलं पाहिजे. पण झालं काय, आता थोडा बदल झालेला आहे बरं. हा, विनोदाने म्हणायचं झालं ना, आपण पूर्वी म्हणजे ही जी आमची ज्ञानाने वयाने सर्वच बाबतीत मोठी असणारी मंडळी ही ज्या वेळेला उठायची ना झोपेतून उठल्यानंतर दोन हात जोडायची आणि ती श्लोक म्हणायची, कराग्रे वसते लक्ष्मी करमुल्ले सरस्वती करमध्ये तू गोविंदम प्रभाते करदर्शनम, हा श्लोक म्हणायची बरं. पण आता थोडं बदल कर झालेला आहे बरं. आता कराग्रे वसते, हा कराग्रे वसते काय झालेलं आहे आता? हो, झोपेतून उठल्यानंतर ही मंडळी जेव्हा पृथ्वीला स्पर्श करायची तेव्हा श्लोक म्हणायची, आ समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्व मे. ही मंडळी श्लोक म्हणायची. आता प्रथमतः झोपेतून उठल्यानंतर पहिलं स्मरण जर कोणाचं होत असेल बरं, पहिलं स्मरण होतं माझा मोबाईल कुठे आहे बरं, हो माझ्या उशाला कुठे मोबाईल आहे, पहिलं स्मरण जर आमचं त्याचं आहे, रात्री झोपताना जर स्मरण त्याचं आहे, तर मग मला सांगा, झोपताना आणि उठताना जर त्याचंच स्मरण असेल तर मग स्वप्नामध्ये कोण येईल बरं? आमच्या स्वामी येतील का? नाही ना. अहो जागृती स्वप्नी आम्हाला जर त्यांचं दर्शन व्हावं वाटत असेल तर आम्हाला काय व्हावं लागेल? या आणि कलियुगामध्ये ज्या गोष्टींचा आम्ही अंगीकार केलेला आहे, हो नवे नवे अनेक गोष्टींचा अंगीकार आम्ही करत चाललेलो आहे, आणि म्हणून जी मुख्य गोष्ट आहे ती बाजूला राहते. म्हणून महाराज म्हणतायत, देहाच्या निरासे पाविजे या ठाया माझी ऐसी काया जवनो हे. हो आणि त्यासाठी तुकोबाराय दृष्टांत देतात. महिला मंडळ आपण स्वयंपाक करताय, कुणाच्या हाताला फार चांगली चव असते, हो कुणी किती जरी चांगले मसाले वापरले तरी चांगलं काही होत नाही बरं. हो, जुनी माणसं आमची स्वयंपाक बनवायची तेव्हा चमचे मोजून सुद्धा घेत नव्हते किती चमचे टाकायचे, हो परंतु तरी सुद्धा स्वयंपाक गोड लागायचा. का बरं? हा, त्याच्यामध्ये भाव असायचा, त्याच्यामध्ये प्रेम असायचं, त्याच्यामध्ये जिव्हाळा असायचा. परंतु आता आम्ही युट्यूबवर सगळ्या रेसिपी पाहतो आणि नवीन नवीन पदार्थ बनवतो बरं. हो, तुकोबाराय दृष्टांत देत आहे, उदक अग्निधान्य. उदक म्हणजे पाणी, अग्नी आणि धान्य या तीन गोष्टी एकत्र आल्याशिवाय स्वयंपाक बनत नाही. तसं जर परमात्म्याची भक्ती करायची असेल, जर स्वामींच्या चरणाजवळ जर आम्हाला यायचं असेल तर महाराज म्हणतायत की त्याच्यासाठी भक्ती पाहिजे, वैराग्य सुद्धा पाहिजे आणि ज्ञान सुद्धा पाहिजे. एका विण एक कामा नये.
एक जर नसेल, मला सांगा, गॅस संपलेला आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, घरामध्ये सर्व डबे भरलेले आहेत, पाणी सुद्धा भरपूर आहे, परंतु गॅस संपलेला आहे, आता स्वयंपाक बनवता येईल का? नाही बनवता येणार बरं. हो, गॅस आहे, धान्य सुद्धा भरपूर आहे, परंतु पाणी जर आलं नाही तर स्वयंपाकच तयार होणार नाही. तद्वत या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत त्याप्रमाणे परमार्थ करत असताना आम्हाला भक्ती गरजेची आहे, आम्हाला वैराग्य सुद्धा पाहिजे, आमच्याकडे ज्ञान सुद्धा पाहिजे. अज्ञानाने केलेली भक्ती परमार्थाला योग्य नाही आणि म्हणून ज्ञानाने केलेली भक्ती ही परमात्म्यापर्यंत पोहोचते. आणि म्हणूनच महाराज वर्णन करतायत, बरेच जण डांगोरा पिटतात बरं, मी एवढ्या दिवस स्वामींची सेवा केली, मी एवढ्या पंढरीच्या वाऱ्या केल्या, मी एवढ्या आळंदीच्या वाऱ्या केल्या बरं, मी रोज न चुकता स्वामींचं दर्शन घ्यायला जातो बरं. मुखाने सांगणारे बरेच असतात, परंतु संत सगळे जाणतात बरं, कोण मनापासून भक्ती करतोय, कोण जिव्हाळ्यापासून भक्ती करतोय. तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे मज कळते चाचणी बडबडीची वाणी अथवा सत्य. तिथे तुम्ही किती खरं बोलताय आणि किती खोटं बोलताय हे त्या संतांना, हे त्या देवाला, कारण अंतरीचे बीज जाणे कळवळा व्यापक सकळ ब्रह्मांडाचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
आज अगदी इथे आल्यानंतर सर्वांचे चेहरे अगदी प्रसन्न चेहरे आहेत बरं. हो का बरं? या प्रसन्नतेला कारण काय? तर ज्यावेळी आम्ही स्वामींच्या दरबारामध्ये येतो ना, हा त्यावेळी आम्ही सर्व दुःखांचा काय करतो, त्या मंडपाच्या बाहेरच त्याग करून आतमध्ये येतो बरं. हा पुन्हा इथून जेव्हा आम्ही परत फिरतो ना, तेव्हा परत संसाराचं ओझं आम्ही डोक्यावर घेतो आणि घरी जातो बरं. हा जोपर्यंत मंडपामध्ये आहेत तोपर्यंत संसाराची चिंता, हा तसं जर पाहिलं तर नित्य उठून या खावयाची चिंता. मला सांगा महिला मंडळ, झोपताना सुद्धा तुम्ही निश्चिंत झोपता का बरं? नाही हो. 12-1 वाजला तरी झोपताना तुम्ही काय विचार करता? सकाळी 4 वाजता उठायचंय, डब्याला भाजी काय बनवायची? हा मला सांगा, चिंतन काय आहे? हा तेच चिंतन आहे. आणि म्हणून जर उठल्यानंतर पण तेच चिंतन आहे, मग स्वामींचं चिंतन, देवाचं चिंतन नाही नाही नाही. संत म्हणताय की आम्ही काय केलं पाहिजे? सदा नाम घोष
करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.